व्यसनाधीनता हा समाजाला लागलेला मोठा रोग आहे. समाज व्यसनमुक्त बनावा तसंच सध्या जगभर चिंतेचा विषय बनलेल्या मधुमेहापासून सर्वसामान्य नागरिकांना मुक्ती मिळावी यासाठी समर्थ फाउंडेशनचं सुरू असलेलं काम स्वयंसेवी संस्थांसाठी दिशादर्शक आहे, असं प्रतिपादन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांनी केलं. समर्थ फाउंडेशनच्या वतीनं आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते.
समाजातील व्यसनाधीनता कमी व्हावी आणि मधुमेहाला प्रतिबंध करण्यासाठी समाजानं जागृत व्हावं यासाठी कोल्हापुरातील समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. तसंच व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्तीसाठी प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. यावर्षीचा पुरस्कार वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्या हस्ते कृष्णा कुंभार, बाबासाहेब कुंभार, विष्णू आमरे, संतोष पोवार, नामदेव माने, प्रेमानंद पेडणेकर, हिना शिकलगार, डॉक्टर जी डी गुरव आणि सुहास वरुटे यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. व्यसनाधीनता आणि मधुमेहासारख्या रोगाशी लढा देणाऱ्या समर्थ फाउंडेशनचं कार्य प्रेरणादायी असल्याचं प्रसाद संकपाळ यांनी सांगितलं. फाउंडेशनचे सादिक शेख आणि प्रदीप कुंभार यांनी संस्थेच्या उपक्रमाबाबत माहिती दिली. या कार्यक्रमाला सागर देसाई, सुहास पाटील, देवदास जाधव, अस्लम शेख, संदीप कुंभार, आनंदा शिंदे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.